नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून जे साई रोड जाणार आहे, साई रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये VIP बांधकाम असलेलं स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे, ज्याचं साईज आहे 1610 स्क्वेअर फूट आणि रेट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण घर कसं आहे, खूप चांगली क्वालिटी आहे. फोर व्हीलर पार्किंगसाठी स्वतंत्र मोठं प्रशस्त असं पार्किंगसाठी जागा सोडलेली आहे. आणि ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे घर पाहायला मिळू शकतं. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडपासून जे साई रोडकडे जाणार रोड आहे त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन प्रशस्त अशी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. टोटल त्याच्या 11 रूम आहेत. रेट जो आहे तो मालक 1.25 कोटी रुपये रेट सांगत आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. खाली ग्राउंड फ्लोअरला पार्किंग आहे. 5 रूम ग्राउंड फ्लोअरला आहेत टोटल. फोर व्हीलर, 2 फोर व्हीलर बसतील एवढी मोठी पार्किंग आहे. पूर्ण वर खालच्या मजल्यावरचे दोन्ही रूम ह्या किरायाने दिलेले आहेत. दोन्ही रूममध्ये किरायदार आहेत. कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. खास राहण्यासाठीचं बांधकाम केलेलं घर आहे. घराची साईज देखील मोठी आहे, 1610 स्क्वेअर फूट साईज आहे. चांगली क्वालिटी, प्रशस्त असं बांधकाम आहे. प्रत्येक किरायदाराला या ठिकाणी बघू शकता तुम्ही सेपरेट मीटर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रत्येक किरायदारासाठी सेपरेट मीटर आहे. पण डोअरची क्वालिटी तुम्ही बघू शकता. खूप सुंदर बांधकाम केलेलं घर आहे, परंतु त्यांची सरांची बदली झाल्यामुळे त्यांनी हे घर विकत आहेत. खालच्या मजल्यावरती 2 किरायदार आहेत, त्यांना सेपरेट 2-2 रूम दिलेले आहेत. 2-2 रूमचा ब्लॉक या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. नवीन बांधकाम आहे, 1 वर्षाखालचं बांधकाम आहे, लेटेस्ट बांधकाम, खूप चांगल्या क्वालिटीचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळं हे घर त्यांनी विकत आहेत. खालच्या साईडला ग्राउंड फ्लोअरवरती दोन्ही किरायदार ग्राउंड फ्लोअरला आहेत आणि वरच्या मजल्यावर वरच्या मजल्यावरती मालक स्वतः राहून या ठिकाणी वरच्या 2 रूम या भाड्याने देण्यासाठी त्यांनी तयार केलेले आहेत. दोन दोन रूमचे टोटली 3 ब्लॉक आहेत. खाली 5 रूम आहेत आणि सेकंड फ्लोअरवरती 6 रूम, अशा टोटल एकूण 11 रूमचं 2 मजलीचं सेपरेट बंगलो विक्रीसाठी आपल्याकडे आलेलं आहे. या ठिकाणी साईज जे आहे ते 1610 स्क्वेअर फूट साईज आहे. रेट 1 कोटी 25 लाख रुपये मालक या ठिकाणी रेट सांगत आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल. बघू शकता एंट्रीचा डोअर आहे, हॉलची एंट्रीचा डोअर आहे. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रोड आहे. ज्यांना कोणाला फ्रंट व्ह्यू पाहायचा असेल किंवा प्रॉपर्टीला व्हिजिट करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. तुम्ही आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांचं कोणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहायला मिळतील. प्रशस्त असा हॉल आहे. जे काही इंटेरियरमध्ये जे काही फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही तुमच्याकडे राहील आणि जे फर्निचर फिक्स नाही ते ते मालक स्वतः घेऊन जातील. तुम्ही त्यावरती लोनही करू शकताय. 1 वर्षाखालचं लेटेस्टमधलं बांधकाम आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. ज्यांना प्लॉट घेऊन बांधकाम करायचं त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण प्लॉट घेऊन बांधकाम करण्याच्या रेंजमध्ये तुम्हाला हे घर मिळू शकतं. फक्त 1 वर्षाखालचं घर आहे. प्रशस्त असं हॉल आहे, प्रशस्त असं किचन रूम आहे. किचनला व्हेंटिलेशन आहे, हॉलला व्हेंटिलेशन आहे आणि पूर्ण वास्तूनुसार हे घराचं पूर्ण या ठिकाणी त्यांनी काम कंप्लीट करून घेतलेलं आहे. सरांची बदली झाल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी घर विकत आहेत. ज्यांना कोणाला ओपन प्लॉट, रो हाऊस घर पाहिजे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की विजिट करा. आपल्याकडे अति कमी बजेटपासून अगदी 15, 20, 25 लाख रुपयेपासून ते मॅक्झिमम बजेटपर्यंतच्या प्रॉपर्ट्या अवेलेबल आहेत. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. या ठिकाणी हे सेपरेट किचनच्या मध्ये एक रूम बनवलेली आहे, त्याच्यामध्ये सेपरेट साहित्य वगैरे ठेवण्यासाठी रूम आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण रीडिंगची व्यवस्था आहे लेकरांना अभ्यास करण्यासाठी. आणि अगदी पुढे गेल्यानंतर सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्याही अगदी पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी समोरच्या बाजूला जे आहे, या ठिकाणी समोरच्या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी स्वतंत्र राहण्यासाठी, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण पहा, प्रॉपर्टी पाहण्यासाठी नक्की कॉल करा. धन्यवाद.